पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
4 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून राधानगरी येथे शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले, प्रकाश पाटील, संपर्क प्रमुख दीनानाथ चौगले यांच्या नेतृत्वाखाली आज भगवा सप्ताह कार्यक्रम, शिवसेना शाखा उद्घाटन व राधानगरी तालुका शिवसेना संपर्क कार्यालयाचे उद्घाटन कार्यक्रम उत्स्फूर्तपणे पार पडला. जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी संपूर्ण भगवा सप्ताहाचे महत्त्व सांगितले. घराघरात धगधगती मशाल पोहोचवण्यासाठी शिवसैनिकांनी तयार राहावे. आगामी होऊ घातलेल्या राधानगरी भुदरगड विधानसभेच्या निवडणुकीत आमदार हा शिवसेनेच्या विचाराचा असेल असे सांगितले. या सप्ताहामध्ये घर तेथे शिवसैनिक व गाव तेथे शिवसेनेची शाखा ही संकल्पना राबवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. समारंभापूर्वी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राधानगरी ST बस स्टँडपासून ते बाजारपेठ या मार्गावर भव्य रॅली काढण्यात आली. त्यानंतर राधानगरी तालुका संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले म्हणाले की आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत राधानगरी भुदरगड मतदारसंघावर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा दावा आहे. गेली 10 वर्ष हा मतदारसंघ उद्धव ठाकरे पक्षाकडे आहे. त्यामुळे राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा शिवसेनेच्या विचाराचा असेल. त्यामुळे शिवसैनिकांनी जोमाने कामाला लागावे. माझ्याकडे सत्ता नसताना सुद्धा या मतदारसंघात मी 40 कोटी रुपयांची विकास कामे केली आहेत. या विकास कामाच्या जोरावरच मी पक्षाकडे उमेदवारीची मागणी करणार आहे. उद्याचाही आमदार हा राधानगरी तालुक्याचा असेल. या मतदारसंघात शिवसेनेची मोठी ताकद आहे. आम्हाला आघाडीचा धर्मही पाळायचा आहे. आघाडीच्या माध्यमातून ज्या गोष्टी होतील ते शिवसैनिक राधानगरी तालुक्यात काम करतील असे सांगितले. उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील म्हणाले की राज्यात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी कार्यकर्त्यांनी आतापासूनच कामाला लागावे. राज्यातील शिंदे सरकारने फसव्या योजना जाहीर केल्या. या योजना जनतेची दिशाभूल करणाऱ्या योजना आहेत. या योजनांचा पर्दाफाश करण्यासाठी या राधानगरी भुदरगड मतदारसंघात भगवा सप्ताह सुरू असल्याचे सांगितले. या मतदारसंघात आमदार हा शिवसेनेचाच असेल असे सांगितले. कार्यक्रमास राधानगरी तालुका संपर्क प्रमुख दीनानाथ चौगले, राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख बाबासाहेब पाटील, उत्तम पाटील, उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले, प्रकाश पाटील, संभाजी भोकरे, उपतालुका प्रमुख बापूसो किल्लेदार, उत्तम शेटके, दीपक तेली, महिला तालुका प्रमुख सुषमा पाटील, विमल पाटील, राधानगरी शहर प्रमुख प्रसाद डवर, विभाग प्रमुख अवधूत पाटील, जमीर तहसीलदार, महिला उपतालुका प्रमुख जयश्री पोवार, विभाग प्रमुख कल्पना पाटील, राधानगरी तालुका महिला उपप्रमुख शैलजा कांबळे आदीसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक NM Patil यांनी केले. आभार तालुका प्रमुख उत्तम पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट हा शिवसेनेचा भगवा सप्ताह म्हणून संपूर्ण Maharashtra भर नियोजन सुरू आहे. वेगवेगळे सामाजिक उपक्रम, शाखांचे उद्घाटन, मतदार नोंदणी, सभासद नोंदणी या माध्यमातून मशाली चिन्ह लोकांच्यापर्यंत पोहोचावं ही भावना पक्षप्रमुखांची आहे. या माध्यमातून आज राधानगरी येथे आम्ही आलो आहे. आज राधानगरीमध्ये पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आणि सभासद नोंदणी करायचं काम आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. मी या सर्वांचं कौतुक करतो. खास करून माझे उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगले, या विभागाचे तालुका प्रमुख उत्तम, दुसरे तालुका प्रमुख बाबा पाटील आणि सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदार नोंदणी करण्याचं काम सुरू केलं आहे. खात्री आहे की या मतदार नोंदणीच्या माध्यमातून पुन्हा एकदा या विभागाचा आमदार हा शिवसेनेच्या विचाराचा असेल, शिवसेनेचा असेल आणि त्यासाठी सर्वच पदाधिकारी ताकदीनं आमचे बाहेर पडतील याची मला खात्री आहे.
पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार जो Maharashtra मध्ये भगवा सप्ताह चालू आहे, त्या भगवा सप्ताहाच्या कार्यक्रमानिमित्त आज राधानगरी तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष कार्यालयाचं उद्घाटन, भगवा सप्ताहानिमित्त रॅलीचं नियोजन केलं आणि एक भगवा सप्ताहानिमित्त कार्यकर्त्यांना आमच्या नेते मंडळींनी जे मार्गदर्शन केलं, हा कार्यक्रम आम्ही गावोगावी पोहोचवण्यासाठी आज जमलेले सर्व माझे पदाधिकारी तालुक्यातील यानिमित्त भविष्यात होणाऱ्या लोकसभा झालेल्या माध्यमातून आता होणाऱ्या विधानसभेची निवडणूक असेल, त्या विधानसभेला हा राधानगरी मतदारसंघावरती शिवसेनेचाच दावा आहे. कारण गेली 10 वर्षे हा मतदारसंघ आमच्याकडेच आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडेच आहे आणि उद्याचाही आमदार या राधानगरी तालुक्याचा एक शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला एक हे करतोय की उद्याचा विधानसभेचा आमदार हा शिवसेनेचाच असेल. आणि आमच्यासारखे मी एक उपजिल्हा प्रमुख म्हणून मी माझ्या पक्षाकडे सुद्धा मी इच्छुक म्हणून मी उमेदवारी सुद्धा मी माझी मागणी केलेली आहे. आणि अशा तऱ्हेने आमच्या अजून एक बुजुर्गड असतील किंवा आणि वाजरा असतील असे सुद्धा कार्यकर्ते शिवसेनेमधून सुद्धा इच्छुक आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांची सुद्धा मागणी भरपूर प्रमाणात असल्यामुळे आणि आम्ही आमच्या पक्षाकडे सांगितलेलं आहे की चांगल्या पद्धतीने आमचंही सुद्धा इथं मतदान आहे आणि आम्हाला आघाडीचा धर्म हा पाळायचा आहे आणि आघाडीच्या माध्यमातून ज्या गोष्टी ज्या होतील ते शिवसैनिक चांगल्या पद्धतीने राधानगरी तालुक्यात काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Maharashtra मध्ये गेले 4 तारखेपासून भगवा सप्ताह साजरा होतो. आज राधानगरी तालुक्याच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन झालं आणि सगळं करत करत ह्या ठिकाणी शिवसैनिकांचा ह्या ठिकाणी मेळावा देखील आयोजित केला. ह्या मेळाव्यामध्ये ह्या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना ह्या Maharashtra मध्ये ज्या पक्षप्रमुखांनी शिवसैनिकांना हाक दिली आणि त्या हाकेनंतर ह्या ठिकाणी अखंड Maharashtra भगवा करण्याचं काम या शिवसैनिकांनी केलं. Maharashtra चं कुटुंब प्रमुख म्हणून ज्या उद्धवजींनी ह्या Maharashtra मध्ये लोकसभेमध्ये ज्या ठिकाणी सत्ता आणली, ह्या ठिकाणी अनेक आपले खासदार निवडून आणले आणि ते आणल्यानंतर आदरणीय उद्धवजींना ठाकरे यांचं देशभरातून कौतुक करण्यात आलं. आणि अशा नेतृत्वाच्या पाठीशी राहण्यासाठी, अशा नेतृत्वाला भविष्यकाळामध्ये संधी देण्यासाठी, अशा आमच्या लढवय्या नेत्याला Maharashtra चं मुख्यमंत्री पुन्हा करण्यासाठी शिवसैनिकांनी ह्या ठिकाणी चंग बांधलेला आहे. आणि अखंड राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा भगवा झंझावती दौरा चालू आहे. भविष्यकाळामध्ये शिवसेनेची अधिकाधिक सभासद नोंदणी करता ह्या भागामध्ये असणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मदती, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या अडचणी ह्या दूर करा. ह्या Maharashtra तल्या बंडखोर सरकारनं ज्या योजना जाहीर केल्या, ज्या फसव्या योजना आहेत, ज्या जनतेची दिशाभूल करणाऱ्या योजना आहेत, ह्या आमच्या माता भगिनींना फसवणाऱ्या योजना आहेत, ह्या सगळ्या योजनेचा पर्दाफाश करण्यासाठी ह्या ठिकाणी शिवसेनेचा भगवा सप्ताह आज राधानगरीच्या विधानसभामध्ये चालू होतोय. आणि अशा भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं आदरणीय उद्धवजींना मी शुभेच्छा देतो, त्यांच्या भविष्याच्या कार्यकर्ते शुभेच्छा देतो, ते भविष्यात मुख्यमंत्री व्हावं ही प्रामाणिकपणाने ह्या ठिकाणी माझ्यासारख्या शिवसैनिकाची देखील तळमळ आहे. आणि ती तळमळ म्हणून ह्या राधानगरी विधानसभा मतदारसंघातला आमदार हा शिवसेनेचा करून दाखवणार अशा पद्धतीचा संकल्प आज मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही मंडळींनी केला.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.